सोलापूर महानगरपालिकेच्या उजनी आणि टाकळी पंपगृहांचा वीज पुरवठा मागील 3 दिवसांपासून वारंवार खंडित होत आहे. यामुळे शहराचा पाणी पुरवठा पूर्णपणे विस्कळीत झाला आहे. पुढील 2 दिवस पाणी न येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अनेक भागांमध्ये 8 दिवसांनंतरही पाणी मिळाल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. अनेक भागांमध्ये 8 दिवसांनंतरही पाणी न मिळाल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. महापालिकेचे अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारपासून सुरू असलेल्या पावसाळी वातावरणामुळे दक्षिण सोलापूरमधील टाकळी पंपगृहाचा वीज पुरवठा वारंवार खंडित झाला. शनिवार आणि रविवारच्या दरम्यान 20 तास वीज पुरवठा बंद होता, तर सोमवारी दुपारनंतर उजनी पंपगृहाचा वीज पुरवठा पुन्हा बंद झाला. शहराच्या सुमारे 90% भागाचा पाणी पुरवठा या 2 पंपगृहांवर अवलंबून आहे. पुरेशा प्रमाणात पाणी उपसा न झाल्याने पाणी पुरवठ्याचं वेळापत्रक कोलमडलं आहे. पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी वेळ लागणार असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान शहराच्या हद्दवाढ भागांमध्ये 6 ते 8 दिवसांनंतर पाणी मिळत असल्याने नागरिकात तीव्र संताप व्यक्त होतोय. आज नागरिकांकडून पाण्याबाबत तक्रारीत वाढ होण्याची शक्यता आहे.